महाराष्ट्रात होणारा वेदांता फॉक्सकॉन प्रकल्प उत्तर प्रदेशच्या वाट्याला गेल्याचं दिसून येते. उत्तर प्रदेशातील जेवरमध्ये देशातील सहावा सेमीकंडक्टर प्रकल्प उभारण्याचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला.
फॉक्सकॉनला महाराष्ट्रात यावंच लागेल असं उपमुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. राज्यात या आधीच्या सरकारच्या काळात धोरण लकव्यामुळे फॉक्सकॉन आली नाही असं फडणवीस म्हणाले.
There was a policy paralysis in Maharashtra for some time, and there will be a one day when Foxconn will have to come to Maharashtra. Foxconn will have to come to Maharashtra.
त्यामुळे आता वेदांता फॉक्सकॉन प्रकल्प महाराष्ट्रात येण्याची शक्यता मावळली आहे.
भारत का छठा सेमीकंडक्टर यूनिट बनेगा, वो जेवर उत्तर प्रदेश में बन रहा है, उसको अप्रूव किया है.
महाराष्ट्रातून एका मागोमाग एक बाहेर जाणारे प्रकल्प आणि आता तर ज्याच्याबद्दल मुख्यमंत्रीच म्हणाले होते की प्रकल्प येईल, तोही उत्तर प्रदेशकडे.
महायुतीचं सरकार येत असतानाच हा प्रकल्प गुजरातमध्ये गेला. वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प हा यशस्वीपणे गुजरातमध्ये होऊ शकला नाही, परंतु ज्या महाराष्ट्रामध्ये वेदांता फॉक्सकॉन आणि त्याभोवती राजकारण घुटमळत होतं बरेच दिवस, त्या फॉक्सकॉन या कंपनीचा प्रकल्प हा अखेर महाराष्ट्रात नाहीये सध्याचा, इतकं निश्चित झालंय.